जय हिंद लोक चळवळ ए.जे. सोशल वेलफेअर फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राष्ट्रीय महिला भव्य कुस्ती दंगल 2024 महाराष्ट्र, हरियाणा, पंजाब, कर्नाटक या राज्यातील रणरागिणी महिला पैलवानांच्या रंगतदार थरार. मान्य श्री डॉक्टर सुधीर तांबे, महाराष्ट्र विधान परिषद सदस्य, मान्य श्री सत्यजित तांबे, आमदार नाशिक परिक्षेत्र मतदारसंघ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या मैदानामध्ये नंबर 1 ला कुस्ती होणार कुमारी पैलवान वैष्णवी सिंग, भारत केसरी, पंजाब केसरी विरुद्ध कुमारी पैलवान रोहिणी, हरियाणा. नंबर 2 ला कुस्ती होणार कुमारी पैलवान अंकिता फातले विरुद्ध कुमारी पैलवान रक्षिता सूर्यवंशी. नंबर 3 ला कुस्ती होणार कुमारी पैलवान आर्या नवनाळे विरुद्ध कुमारी पैलवान श्वेता पाटील. नंबर 4 ला कुस्ती होणार कुमारी पैलवान स्नेहल पुजारी विरुद्ध कुमारी पैलवान निकिता मुगरोंडी. यासह अनेक नावजिक आणि नावलौकिक महिला कुस्तीपटूंच्या कुस्ती आपल्याला पाहायला मिळणार. आयोजक डॉक्टर अबोली जिगजिनी, संस्थापिका अध्यक्ष ए.जे. फाउंडेशन महाराष्ट्र राज्य. हे कुस्ती मैदान कुस्ती हाच ध्यास पैलवान दीपक तात्या पवार यांच्या युट्यूब चॅनलवरती थेट लाईव्ह प्रक्षेपण केलं जाईल. व्हिडिओ सौजन्य कुस्ती निवेदक युवराज केचे, गाराकुले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.